गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर आता झालेले संध्याकाळ, पण व्हिडिओ स्टार्टिंग आत्ता करते म्हणून गुड मॉर्निंग मी आत्ताच बोलते. आणि आत्ता मी ते साडी घालून छान असं रेडी झालेले आहे, कारण आज आहे पौर्णिमा, म्हणजे आज तुलसी विवाह. आणि हे बघा काय पण बोलते बरं का मोबाईलमध्ये. हे आहे माझा भाऊ.
मग आम्ही सगळं आवरल्यानंतर आम्ही भैया आणि माझा भाऊ आणि मी खाली आलो. आणि इकडे बघा, मी माझा आवाज परिपूर्ण म्यूट केलेला आहे. आणि इकडे ना कारण माझा भाऊ मोठ्या मोठ्याने ओरडत होता, कारण माझ्या नावाने त्याला माझा मोबाईल पाहिजे होता, म्हणून तो ना माझा मोबाईल मागत होता, मला आवाज देत होता. म्हणून इकडं ना संध्याकाळची खूप गडबड चालू होती, कारण ना काय करावं काय नाही आम्हाला काय माहितीच नव्हतं. आणि आम्ही नवीन घरात आल्यापासून पहिल्यांदाच आमचा इथं तुलसी विवाह होणार होता.
तर मी छान अशी रेडी झाले, पण ना बाळ बघा म्हणजे खूप रडत आहे ना, म्हणून ना असं आता मी आमचं अजून काही झालेलं नाही आहे आणि थोडंसं अंधार पडायला लागलेलं असेल. आता बाबूला ना मी खाऊ घालते की त्या बाबू खूपच जास्त रडतोय, मी त्याला औषध वगैरे देते आणि नंतर ना तुळशीचं लग्नाचं बघतो. घरामध्ये ना खूप जास्त असं पसारा पडलाय आणि आता मी सगळं आवरणार आहे आल्यावरती. बॅग वगैरे जे काय आहे ना ते सगळं, आणि माझा आवाज ना थोडा <clears throat> बसलाय. आणि खरं सांगा, हे ब्लाऊज ना मी एकच घेऊन आले तर तेच दिवाळीला पण घातलं सगळीकडे. आणि या बांगड्या कशा वाटतात नक्की सांगा.
इथं ना बघा, आम्ही तुळशीला छान अशी साडी घालून घेतलेली आहे, कारण इथं आमच्याकडे तुळशीचं वृंदावन होतं. आणि अशी मस्तपैकी साडी, ही साडी नेसवण्यासाठी ना आम्हाला खूप वेळ गेला. आणि इकडे बघा ना ही साडी, आणि आम्ही नवीनच साडी घातली होती आज, कारण तुळशी विवाह करायचा होता आम्हाला, खूप जोरदार करायचा होता. आणि इकडे मी छान अशी थोडीशीच रांगोळी काढली आणि मुलं तर खूप एन्जॉय करत होते. आणि हा तुळशी विवाह करण्यासाठी ना म्हणजे आमच्या वहिनीची तब्येत ठीक नव्हती ना, म्हणून आम्ही ना ही व्हिडिओ मला काही टाकायला जमलंच नव्हतं. आणि मी इथं छान अशी रांगोळी काढून घेतली. आणि मुलं बघा हे ना आमच्यात चार चार लेकरं असल्यामुळे लहान लहान, त्यांनी ना रांगोळी मोडून घेतली. आणि माझ्या वहिनीना आम्ही आमच्या दोघींना खूप आवडतं असं काय करायला, आणि म्हणून ना आमच्या दोघीचं खूप जास्त जमत असतं. मग आमच्या दोघीच्या विचारांना हा असा तुळशी विवाह करण्याचं आम्ही ठरवलं होतं. आणि काय काय करायचं आधी काय माहीत नव्हतं. आणि आमच्याकडे जे काही फ्रूट वगैरे आहे ते ठेवणार होतो आणि ते फ्रूट वगैरे ठेवले. आणि तिथे ना म्हणजे तुळशीला ना आपल्या नवरीसारखंच सगळं असं करायचं होतं. आणि आम्ही हे सगळं साफ करून घेतलं होतं. आणि ना हे तुळशी म्हणजे असं तुळशी विवाह आजपर्यंत तरी आमच्या इथे गल्लीतही नाही, आणि आमच्यासोबत जे काही होते त्यांनी पण आजपर्यंत असा तुळशी विवाह कोणीच केला नव्हता. आणि इकडे आपण फराळ पण ठेवून घ्यायचं असतं, कारण ना तुळशी विवाहाला ना आपण, आणि आमच्यात खूप एन्जॉय झाला त्या दिवशी, कारण आम्ही सगळ्यांनी छान अशा साड्या वगैरे घातल्या होत्या आणि मुलांनी ना छान असं दिवाळीसारखं सेलिब्रेशन केलं होतं. आणि त्या तुळशीची असं आपण ओटी वगैरे भरून घ्यायची असते. आणि आमची तुळस ना आम्ही एवढं ही साडी नेसवण्यासाठी मी ना मला 1 तास लागला. तुम्ही सांगा नक्की कशी वाटते आमची तुळस, कारण ना आमचं ते तुळशी विवाह आहे हा कसा वाटतो आहे. आणि आमची तुळस वृंदावन वाटतच नाही आहे ती, ॲक्च्युली फक्त चेहरा मुखवटा नाही आहे, आपले सेम आम्ही बाईसारखंच त्यांचं पूर्ण असं केलेलं आहे. म्हणून आपले आणि आपण ना इथं बाळकृष्णाला पण आधी छान असं म्हणजे सजावट करून घ्यायची असते. आणि इथं आमचे सगळेजण येणाऱ्याला म्हणजे लग्नामध्ये जसं असतं तसं आम्ही सर्वांना कुंकू वगैरे लावणार होतो. आणि आमच्या इथे असं 5-6 बायका होतो आणि एवढा तुळशी विवाह मस्त झाला होता. आणि मी इथं फक्त व्हॉइस ओव्हर देत आहे. इथे ना मंगलाष्टिका आम्ही लावल्या होत्या, पुन्हा त्याच्यातील 2-4 कडवे आम्ही म्हटले, कारण ना इथे जास्त वेळ असं हे माझ्या मोठ्या मावशीला जास्त वेळ उभं राहायला येत नाही, म्हणून थोड्या वेळ बसलो. आणि इकडे बघा माझा बाबू ना खूप रडत होता, तर आम्ही कसं बसं वगैरे त्यांना खेळवलं आणि ते खेळत बसले. आणि इकडे बघा मुलांना एवढे एन्जॉय करत होते की ना आम्ही छान अशा अक्षता तयार केल्या होत्या, कारण ना मला ह्या सर्व गोष्टी आवडतात म्हणून माझ्यावर सर्व हसत होते. कारण ना ह्या गोष्टीचं मला पहिल्यापासून आपण नातिक असलो ना आपण गोष्टी करत असतो. आणि इकडं बघा मी ह्यांना काकांना आमच्या चिडवत होते, कारण नवरीकडं तुम्ही एकटेच आहात म्हणून, त्याच्यामुळे ते मी परिपूर्ण आमचा आवाज ना माझा म्यूट केलेला आहे बरं तिथं, कारण आमच्या जवळमध्ये घरामध्ये जास्त जोक चालतात त्याच्यामुळे. आणि इतकं मजा आली ना, असा तुळशी विवाह मी आजपर्यंत माझ्या एवढ्या आयुष्यात तरी आजपर्यंत कुठं बघितला नाही. आणि आमच्या इथे घरामध्ये आमच्या खूप सारी मंडळी होती आणि मला दिवाळी असो, दसरा असो, तुळशीचं लग्न असो, दरवर्षी तुळशीचं विवाह ना आम्ही गावी करत असतो. एवढी म्हणजे ना काका फक्त पोराकडनं होते म्हणून आम्ही खूप हसत होतो. आणि त्या दिवशी ना एवढे एन्जॉय आणि एवढी मस्ती करतो आम्ही. आणि मुलं ना फक्त ना हे अक्षता असं टाकून वगैरे देतात आणि नुसतं मस्ती करतात, जसं की लग्नामध्ये आपण लग्न लागल्यावर फटाके उडवतो तसे सगळेजण. आणि तेवढ्यात माझ्या मामीने येण्यासाठी उशीर झाला होता. आणि आम्ही ह्या येऊन ह्या घरामध्ये जास्त दिवस झालेले नाही आहेत. तुम्ही आजूबाजूचं जे काही आमच्या पसारा ठेवलेला असेल, जसं हे चप्पल स्टँड वगैरे हे सगळं दिसत असेल तुम्हाला, किंवा हे बाजूचे दुसरं काही पडलेलं असेल तरी तुम्ही त्यांना इग्नोर करा, कारण ना भरपूर दिवसापासून ना ते म्हणजे आम्हाला आवरता आवरता म्हणजे खूप दिवस झाले. आणि इथं वहिनीची तब्येत ना हा व्हिडिओ टाकायला वेळ भेटला नाही म्हणून मी आत्ता टाकते. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या तुळशीचं लग्न कसं वाटतंय नक्की सांगा. इथे जास्त काही कडवे घेणार नव्हते, कारण लग्नातील कडवे खूप मोठे असतात. आणि मी नाही सर्व मोबाईलमध्ये बघितलं होतं काय असं काय करायचं होतं. आणि इकडे बघा माझ्या आईला माहिती आहे मला ह्या गोष्टी लय आवडत असतात आणि मी सगळ्यांना बोलून आले की काय काय कोणाला द्यायचं आहे. आणि त्याच्यामुळे ना सगळेजण माझ्यावर लय हसतात, कारण त्यांना माहिती आहे मी घरातला अँटिक पीसच आहे.
आणि आम्हाला असं कोणता सण वगैरे करायचा असेल तर आम्ही ना घरातला आधीच आवरून घेत असतो, म्हणजे स्वयंपाक वगैरे करत असतो. पण आज काय आम्हाला स्वयंपाक करायला वेळच भेटला नाही, कारण ना चार चार मुलांचं आवरायचं होतं, त्यात आमचं आवरायचं होतं, म्हणजे सगळं घरातली पुन्हा साफसफाई करायची होती. त्याच्यामुळे आज स्वयंपाक तर करायचाच बाकी होता. आणि इकडे बघा मी लग्नात जसे कडवे असतात तसे काही मी घेतलेच नाहीत, कारण ना थोडेच घेतले होते. आणि इथे ना आमच्या घरातले सगळ्यांची मस्करी चालू होती. आणि इथं आमच्या मामी वगैरे आल्या होत्या, कारण ना मामीला यायला काही लवकर जमलंच नाही. इथं बघा शुभमंगल सावधाना फक्त 3-4 कडवे घेतले, 3 घेऊन आहेत म्हणून मी 4 कडवे घेतले. आणि खरं तर ना आमचा हा शुभविवाह खूप छान झालेला आहे, तर मला तर खूप जास्त आवडला. आणि इकडे बघा ना माझं बाळ ना म्हणजे त्याला खूप सर्दी झाली होती आणि ह्या दिवसामध्ये ना म्हणजे खूप असं थंडी होती गावाकडे,
त्याच्यामुळे इकडे मुलं खूप एन्जॉय करत होते. आणि ह्यानंतर माझ्या भावाला हे काहीच तो वाजत नाही. आम्हाला सुरसुरे आवडते. तो ना इतकी झाडं आणत असतो ना, खूप जास्त क्वांटिटीमध्ये झाडं घेऊन येत असतो. आणि त्यानंतर बघा ना, मी दारात अशी छान अशी रांगोळी काढली होती ना. मला असं घर आमचं आता नवीन आहे आणि मला ना अशी मोठी रांगोळी काढली तर ना गावाकडे खरं गाव असल्यासारखं वाटतं आणि गावामध्ये तशा प्रकारे राहिलंच पाहिजे. आणि इथं माझा बाबू गावी आल्यावर तो स्ट्रॉंग झाला आहे आणि प्रत्येक गोष्ट त्याला ना गावी आल्यावर सगळी मिळत असते शिकायला, त्याच्यामुळे. आणि इकडे बघा, माझी वहिनी फोटो काढायला बोलवते, पण माझा भाऊ खूप लाजतो आणि व्हिडिओमध्ये तर काही येतच नाही. त्याच्यामुळे ना व्हिडिओ चालू असला तरी तो बाजूबाजूने निघून जातो. आणि त्यानंतर माझी आणि वहिनीची काय फोटो काढायची आणि आम्ही दोघांनी फोटो काढला. आणि इथं माझ्या भावाला एकच घाई होती, कारण ना आमच्या घरात खूप एन्जॉय करतात बरं तुम्ही. आणि त्याला एवढे झाडं आवडतात, त्यांनी एवढ्या क्वांटिटीमध्ये आणले होते विचारूच नका. आणि इथं माझी राणी खूप घाबरत होती. खरं तर ना हे घाबरण्यासारखं नव्हतं, पण असं काही झालं ना, माझ्या पायाला त्या दिवशी चटका बसला आधी आणि त्यानंतर आमच्या राणीच्या पायाला नंतर थोडासा चटका बसला, म्हणून ती खूप ओरडत होती. म्हणून हे बघा, तिच्या पायाला अचानकच अशी ठिणगी पोळली. तर असं तुम्ही तर काही करू नका. आणि इकडं आहे आमचा दादा, तो पण खूप असं वाजत होता. आणि इथं ना आता छोटे छोटे पहिलं ना आमच्या दारामध्ये सगळं मोकळं पटांगण होतं, कारण त्यावेळेस ना मावशीचं काही घर नव्हतं बांधलेलं. आता तिच्या घराचं बांधकाम चालू आहे म्हणून थोडंफार ते पसरा पडलेला आहे आणि तो काय आवरलाच नव्हता. आणि इकडे असे लक्ष्मी टोटे काय काय वेगवेगळेच होते. ह्यावेळेस मला ना असं काही नवीनच बघायला भेटायला लागले, कारण आता ना प्रत्येक गोष्ट आता नवीन नवीन यायला लागले. आणि तो ना एवढं सगळ्यात जास्त हेच करत असतो, मला तर खूप भीती वाटते. पहिले मी लहानपणी हातामध्ये फटाके फोडत होते, पण आता माझ्यामध्ये तेवढी डेअरिंग तर काहीच राहिलेली नाही आहे. मी आणि वहिनीना इकडं बघा हा फटाके वाजत होता. हे तुडतुडी आहे बरं का, तुम्हाला माहीत आहे का तुडतुडी? नक्की सांगा, कारण ती अशी वेगळीच वाजते. आणि आता ना आणि मी फक्त ना पहिले आम्ही ना नागोळी वगैरे, तुम्हाला असं माहीत आहे का सांगा नक्की. नागोळी आम्हाला खूप आवडायची, भुईचक्कर पण जास्त आवडायचं. आणि इकडे बघा, हे आहे आमचं नवीन घर आणि त्याचा बाहेरून असा व्ह्यू आहे. आणि इथं बसवलं आहे गेट. आणि इकडे बघा आकाशकंदील वगैरे. मी थोडाफारच व्हिडिओ घेतलेला आहे, जास्त काही घेतलेला नाही. जे काही आमच्या घरावरती नाव आहे ते माझ्या आईच्या आईचं आहे, म्हणजे आजीचं आहे. कारण मी आजोळामध्ये राहत आहे, मला तर काही मामा नाही आहेत, त्याच्यामुळे मी असा माझ्या आजीचं नाव टाकलेलं आहे. तिथे राहतो म्हटल्यावर आजीचं नाव असायलाच हवं. आणि आम्ही इथे सगळे माझे मावशी वगैरे राहतात. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला तर ना मी आता घरात जाते.
तर बघा ना, मी आता ड्रेस वगैरे म्हणजे साडी वगैरे चेंज केलेली आहे. ते साडीची घडी वगैरे घातली आणि आता ना कानातले काढणारच आहे, कारण कसे दिसते हे कानातले, हे माझे नाही वहिनीचे आहेत. तर खरं तर खूप छान आवडलेले आहेत मला, कारण मी एवढी लंबे लंबे कानातले घालते पण इथे नाही घालत आहे. पण आमचा आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.